नमस्ते, कसे आहात? तर आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, इथे माझा टॉमी बघा कसा मस्त बसलेला आहे. आणि माझ्या टॉमीविषयी एक सांगायचं म्हटलं तर माझ्या टॉमीच्या म्हणजे टॉमीच्या याच्यावर माझ्या सर्व इथे या बकऱ्या, त्याच्यानंतर गावरान कोंबड्या या सर्व याच्या जीवावर आहेत. कारण की हा कोणावरही संकट येऊ देत नाही, हा सर्वांना इथे सांभाळतो. तर हे बघा, अगदी मस्त असं बकऱ्यांपाशी बसलेला होता, कारण की आता मला बकरीचं काढायचं आहे दूध. तर मस्त इथं बसला होता, म्हणून मग म्हटलं त्याला थोडंसं जवळ घेऊयात. आणि हे बघा, तो काय लाडात येतो. मी उठली ना तर लगेच तो उठला. आणि दुसरं बघा, मी थोडीशी इथे अशी लंगडत वगैरे चाललेली आहेत. तर का, कारण की तुम्हाला दोन व्हिडिओ बघितले मागचे, तर मी गेली होती शिर्डीला आणि काल काही व्हिडिओ टाकला नाही, कारण की माझी तब्येत काल खरोखर बरोबर नव्हती. खूप पाय खूप दुखत होते चालून चालून, तर त्याच्यामुळे काल काही मी व्हिडिओ नाही टाकलेलात. आणि आजचा व्हिडिओ बघा तुम्ही, सकाळी माझी कशा पद्धतीची लगबग असते इथे. आता बकरीचं दूध काढत आहेत मी, कारण की जायचं आहे शेतामध्ये. राहिलेले जे मुळे आहेत ते काढायचे आहेत. शेवटचाच दिवस आहे आज मुळ्यांचा, जितके निघतील तितके काढून घ्यायचे आहेत मुळे. आणि हे बघा, आता इथे बकरीचे दूध काढत आहेत मी. आणि खरंच आज माझे पाय आहेत ना इतके दुखत आहेत, काल पण दुखत होते आणि आज पण दुखत आहेत, पूर्ण असे सुजलेले आहेत आणि मला चालता देखील येत नाही आहेत असं झालं आहे. कारण की कधी इतकी चालायची सवय नव्हती मला. म्हणजे अक्षरशः घरापासून गावात जरी जायचं ठरलं तर गाडी घेऊन जात असते मी. आणि 2 दिवस इतक्या लांब चालत गेले तर अक्षरशः माझे पाय दुखत होते. आणि हे बघा, आता घरी सर्व काम आवरून आले आहे शेतामध्ये मुळे काढण्यासाठी, कारण की आज मुळे काढण्याचा शेवटचा दिवस आहे. आणि इथे जे पण म्हणजे राहिलेले साईडचे जे कडाचे जे शेताच्या कडेचे जे मुळे आहेत ना, ते मुळे आता इथे मी काढत आहेत, कारण की आज काही बायका नाही आहेत, घरच्या घरीच काढायचे आहेत.
आणि एक ताई येणार आहेत मुळे काढायला, त्यांना म्हटलं तुम्ही येऊन 100-200 मुळे काढून जा. तर आता बघूयात ते केव्हा येणार आहेत, कारण की त्या गेल्या आहेत गावाला. त्या बोलल्या मी गावावरून आले का नंतर मग येणार आहेत. तर हे बघा असे इथे मुळे आहेत ना, मी सर्व उपटून घेत आहेत आणि थोडेच काढायचे बाकी आहेत. कुठे कडेकडेला आहेत ना तेच काढायचे आहेत, बाकी मध्ये काही नाही आहेत. आहे छोटे छोटे मुळे आहेत, पण मग ते सगळे ट्रॅक्टरने तुडवले गेले आहेत, त्याला पाला पण नाही आहेत. म्हणून आता मी इथे हे जे कडाचे कडाचे चांगले मुळे आहेत तेच काढून घेत आहेत. आणि इथे मी आणि माझी मुलगी आम्ही दोघीच आलो आहोत. माझे मिस्टर गेले आहेत ड्युटीवर, मग आम्ही दोघीच इथे मुळे आता काढूयात.
आणि आत्ता 100 बंडल होतील मुळ्याचे, इतके मुळे मी उपटून ठेवले होते आणि आता बांधायला इथं बसले आहेत, कारण की लगेच उपटून बांधायला नाही होत मुळ्यांचं म्हटलं तर पहिले उपटून घ्यावा लागतात आणि नंतर मग इथे बांधायचे असतात. तर हे बघा आता मी इथे बांधायला सुरुवात केली आहे. तर तुम्हाला आधीच्या पण व्हिडिओमध्ये सांगितले होते की कसे बांधतात म्हणून. तर हे बघा अशा पद्धतीनं इथे 5 मुळे सॉरी 8 मुळे घेतले जातात आणि 8 मुळे इथे दोरीनं बांधले जातात सुतळीनं. आणि आता पूर्ण शेतामधले मुळे काढून झाले आहेत. आणि आज आहेत ना माझी तब्येत पण बरोबर नाही आहेत, खूप असं म्हणजे हातपाय दुखत आहेत. तुम्हाला माहिती आहेत की शिर्डीला गेली होती पायी म्हणून, पण मग आता काय करणार आहेत, जे कामे आहेत ते करावीच लागणार आहेत, कारण की लवकर दुसरा माल आम्हाला शेतामध्ये करायचा आहे, दुसरं पीक घ्यायचं आहे, त्याच्यामुळे शेत लवकर खाली करणं पण गरजेचं होतं. तर म्हटलं मग आज जितके आहे तितके काढून घेऊयात आणि नंतर मग रोटर करू आणि पटकन शेत तयार करून घेऊ दुसरं पीक करण्यासाठी, कारण की पण ते पीक करायला लेट होत चाललं आहे, कारण की दिवस एकामागून एक जात आहेत आणि शेत पण रिकामं नाही झालेलं.
नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, वाजू नको गाव्या. आणि इकडे बघा, आज आम्ही दोघीच शेतामध्ये आलो आहोत आणि मुळे काढायचे झालेत, पण मग थोडेसे साईडचे जे आहेत बांधाकडचे किंवा साईड बाऱ्याकडचे, तर ते मुळे बाकी आहेत. तर ते मुळे काढण्यासाठी आम्ही दोघीच आलो आहोत. एक बाई पण सांगितलेली आहेत, पण मग ती गेली आहेत गावी. आता थोड्या वेळाने ते येणार आहेत, तर मग ते आल्यावरती काढणार आहेत मुळे. आणि इकडे बघा, आम्ही इतके मुळे काढून ठेवले आहेत. किती असेल कावे हे? थोडेच आहेत, 40-50 जुड असेल हे, इतके काढलेत. अजून काही बांधायचे, काही उपटायचे. तर ती बाई येईपर्यंत मी आता मुळे काढत आहेत. आणि आता वाजले आहेत 2 आणि इतकं सगळं ऊन लागतंय ना, खूप सारं ऊन लागत आहे, त्याच्यामुळे थोडेसं आता सावलीला बसलो आहोत आम्ही. इथे मस्त सावली आहेत.
कडुलिंबाचं झाड आहे इथं, त्याची सावली आहे, त्याच्या सावलीमध्ये आम्ही बसलो आहोत. शांत बैस. आणि हे बघा इकडे आमची गाडी पण बघा, गाडी पण सावलीमध्ये लावली आहेत आम्ही. आणि दुसरं म्हणजे आज काही ट्रॅक्टर नाही आणलेला, रोज ट्रॅक्टर आणत असतो, कारण की आज ट्रॅक्टर आणण्यासाठी कोणी नव्हतंच. मुलगा गेला होता स्कूलमध्ये, कारण की त्याची पण किती दिवस म्हणजे किती दिवस नाही, काल एकच दिवस सुट्टी झाली त्याची, परवाच्या दिवशी तर सुट्टीच होती. तर काल त्याने एक सुट्टी टाकली आणि आज पण तो बोलत होता मम्मी सुट्टी टाकतो, तर म्हटले नको, आता आठवीचं वर्ष आहे, तुझे आता बोर्डाचे पेपर आहेत, तर मग आता अभ्यास करणं खूप मेन आहे त्याचं. तर मग मी त्याला काही घरी नाही ठेवलं, त्याला स्कूलमध्ये पाठवलं आणि मग आम्ही दोघी स्कूटीवर आलो आहोत. आणि आता थोड्या वेळानं माझे मिस्टर जेव्हा 4 वाजता ड्युटीवरून घरी येतील तेव्हा मग हे जे मुळे आहेत ते ट्रॅक्टरमध्ये टाकून मग घरी नेऊ. आणि आता अजून मला काढायचे पण आहे मुळे, आणि अजून एक बाई येणार आहेत ना, मग ती पण काढणार आहेत. आणि मुलाचं पण काय होतं, त्याला खूप हौस आहे ट्रॅक्टर चालवायची, पण मग नको त्याला नुकसान करायचं स्कूलचं, घरी ठेवायचं, अभ्यास बुडतो. तर म्हटलं नको तू आता जाय. मागे होत्या 1-2 दिवस सुट्ट्या, म्हणजे शनिवार होता 26 जानेवारी, त्याच्यानंतर गेट टुगेदर होता. तर मग म्हटलं ठीक आहे, 2-3 दिवस सुट्ट्या होत्या, झालं ॲडजस्ट. आणि काय होतं ॲडजस्ट होत नाही माझ्या एकटी, म्हणजे मला एकटीलाच करावं लागतं. यांची पण ड्युटी असते, त्यांच्या पण घरात जर घरी शेताचे जर कामे असले तर त्यांच्या पण मग सुट्ट्या पडतात कंपनीतल्या. तर मग म्हटलं आज कोणीच घरी थांबू नका, 4 वाजता आले का मग 4 वाजता करता येईल. तर आता 2-3 दिवस, सुरुवातीला 1-2 दिवस काढले आम्ही मुळे, पण नंतर बायका लावूनच करून घेतलं सर्व काम, कारण की येऊन एकच होतं. इकडे थोडे पैसे कमवायचे, तिकडे त्यांचा पगार वगैरे बुडतो. आणि हे बघा माझ्या काव्याचा डान्स बघा, ती सारखी डान्स करत असते, कुठे पण घरी असो मळ्यात असो कुठे डान्स करत असते. आणि हे बघा माझी आणि हो दुसरं एक म्हणजे आज मी माझ्या काव्याला घरी ठेवलेत. तिला म्हटलं ठीक आहे राय माझ्या जोडी, ती अजून काही इतकी मोठी नाही आहेत, काल गेली होती, काल परवा 2 दिवस गेली होती स्कूलला, आणि आज तिला घरी ठेवलेत. ठेव इथं खाली ठेव. आणि मग तिला म्हटलं राय आज घरी, आणि ती खूप काम करू लागते. मी मुळे उपटून बांधले ना, व्यवस्थित ठेव काव्या, पान तुटल. तर मग ती हे बघा अशा पद्धतीने इथे मुळे ठेवायचं काम करते आणून. त्याच्यावर आम्ही पाणी शिंपडतो आणि वरून मग कपडा आहेत ना, कपडा टाकतो, कारण की थोडेसे मग ते फ्रेश राहिले पाहिजे, त्याच्यामुळं घरी जाऊन पण पाणी मारतोच. ते बघा तिची सारखं तिचावाला सारखा डान्स चालू असतो. आणि आता परत गेली मुळे आणायला, आणि ऊन खूप लागत आहेत. तिला मी केव्हाची बोलते टोपी घाल घाल, पण ती काय ऐकत नाहीत, तशीच चालते. ऊन आहे पण थोडी हवा पण आहे, त्याच्यामुळं काय वाटत नाही इतकं, पण मग खूप ऊन आहेत. काव्या एक एक आणायचा बाई, तो ढिल्ला होऊन जाईल नाही ना, ढिल्ला नाही होत ना?
संपून गेलं.
झाले का? आण चाल मग दे ठेवून.
मम्मी, मी एक डान्स करून दाखवू?
नको नंतर जाऊ दे.
काय?
हां हां बरं ठीक आहे, कर चाल.
खरे.
हां कर.
काच्यावर?
कुठल्या तुला कुठलं गाणं येतं त्याच्यावर डान्स कर चाल.
असंच करे.
काव्या डान्स करता करता आपले मुळे काढायचे राहून जाईल.
काही नाही. दाखव.
बरं ठीक आहे, चाल कर. बघा माझ्या काव्याचा डान्स, गाणं नाही काही नाही, पण तिचा वाला डान्स चालू आहेत. तिला असं वाटतं मम्मी डान्स क्लास लावायचा आहे, पण मग माझं काय आहेत ना, इतकी तुम्ही आता माझे व्हिडिओ बघत असेल, इतकी धावपळ असते माझ्या मागे. डान्स क्लास लावायला पण काही नाही, मी तिला लावू शकते, पण मग दुसरं एक येत तिला तिथे डान्स क्लासपर्यंत कोण घेऊन जाईल, घरी कोण आणल, नाहीतर मग स्पेशल गाडी करावी लागेल, असं काही करावं लागेल. तर म्हटलं आता बघूयात. डान्स छान करते ती, तर मग म्हटलं आता क्लास लावायचा, बघू. कारण की घरात येत ना काय आहेत, माणसं कमी आहेत आणि काम खूप सारं काम आहेत, भरपूर काम आहे, त्याच्यामुळे मग नाही शक्य होत इतकं. तरी पण माझी मुलं पण खूप हुशार आहेत, ते पण काम करू लागतात, दोघं पण करतात. म्हणजे त्यांचं असं आहे माझ्या मुलांचं की काम करायला कंटाळा नाही येत त्यांना, ऊन असो नाही तर काही असो, ते सतत काम करतच असतात. म्हणजे असं बोलत नाही कंटाळा आला बसतो, असं त्यांचं बिलकुल नाही येत. नाहीतर बाकीचे म्हणजे तुम्हाला एक माहीत असेल, बघा काही काही मुलं असतात ना, थोडं जरी काम सांगितलं तरी काम करत नाहीत. पण मग माझ्या मुलांचं असं आहे, घरचं असो शेतीचं असो, काम करत असतात, नाही बोलत नाही ते. कारण की मग त्यांना काय वाटतं, त्यांचं असं आहे की मम्मी पप्पा काम करून दमतात, मग आम्ही पण काम केलं पाहिजे. जा आता आणवायचे झाले का?
हा. हा.
जाऊ दे मग. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला एक सांगायचं आहे, माझ्या रोज व्हिडिओमध्ये, शांत बस थांब आता खाली बस. आणि तुम्हाला एक सांगायचं आहे, रोज व्हिडिओमध्ये काय असतं, माझ्या कपाळाला टिकली नाही येत. कारण की काय होतं, घरून मी लावून येते, पण मग इथं आल्यावर काय होतं, कामामध्ये येत ना घाम खूप येतो, सारखं तोंड पुसावं लागतं, त्याच्यामुळे ती टिकली किंवा जो गंध वगैरे लावलेला असतो तो लगेच पडून जातो किंवा मग तो पुसून जातो, मग त्याच्यामुळे काही दिसत नाही तुम्हाला. आणि होतं असं शेतामध्ये कामाला आल्यावर असं होतंच. आणि तुमच्यासोबत मग शेअर पण करायचं असतं, व्हिडिओ पण बनवायचे असतात, आणि इतकं पॉसिबल नाही होत का शेतामध्ये घेऊन येऊ शकते मी टिकली वगैरे, कारण की घरी पण खूप धावपळ असते माझ्या मागे, त्याच्यामुळे नाही इतकं ॲडजस्ट होत.
जेवायला काय आणलं सांगू?
आता खूप झाल्या गप्पा, मी आता मुळे काढून घेते. ती बाई पण आता कधी येईल काही माहीत नाही येत, अजून नाही आली हा ना काव्या? ती आल्यावर फोन करणार आहे, मग परत तिला गाडीवर घ्यायला जायला लागणार आहे. चला ठीक आहे, आता जेवण करू राहिली, जेवण करते.
भाजी. संपलं काय?
हे बघा आम्ही तांबाट्याची भाजी आणली, पोळी आणली, जेवण केले आम्ही, पण मग आता ती परत जेवण करणार आहेत. कर तू जेवण, मी तेवढे बांधून घेते. हा काव्या.
तर ठीक आहे, आता बांधून घेते. बघूया ती बाई केव्हा येते ती. व्हिडिओमध्ये पुढे पण तुम्ही पुढे पण व्हिडिओ बघा.
आणि आता माझे मिस्टर पण 4 वाजता ट्रॅक्टर घेऊन आले आहेत आणि मी एकटीच इथे मुळे काढत होती, कारण की ती बाई पण काही आली नव्हती. तर माझे मिस्टर आल्यावर त्या ताईंना पण घेऊन आले गाडीवर, कारण की त्या आत्ताच गावीवरून आल्या होत्या. आणि मग आता त्या पण आल्या आहेत, त्या इकडे मुळे काढत आहेत. हे बघा, त्या एकट्याच आहेत, त्या 100-150 तरी मुळे करतील. आणि हे बघा, काही ट्रॉलीमध्ये म्हणजे ट्रॉलीमध्ये ठेवले आहेत मुळे मी बांधलेले सुरुवातीला. आणि आता माझे मिस्टर मुळे उपटून देत आहेत आणि मी इथे बांधत आहेत. हे बघा. आणि आल्यावर त्यांचा खूपच असा गागाट झाला होता, कारण की त्यांना वाटलं 4-4:30 वाजले तर अजून काहीच झालेलं नाही आहेत. कारण की मी पण काय करणार आहे, त्या ज्या ताई होत्या ना त्या लेट आल्या, उशिरा आल्या, तर मग काही करू शकत नाही. त्या जर लवकर आल्या असत्या ना तर दोघींमिळती भरपूर मुळे काढून ठेवले असते आम्ही. म्हणजे काढायसारखं नव्हतं, पण मग तरी जे कडाचे मुळे आहे ते काढावंच लागणार होते. तर आता इथे माझे मिस्टर बघा पटपट उपटून देत आहे आणि मी इथे घेत आहेत बांधून. आणि माझी मुलगी व्हायचं काम करत आहेत, कारण की पटकन मग मार्केटला पण जायचं असतं. आणि खूप धावपळ झाली होती आमची त्या दिवशी, शेवटचा दिवस होता पण मग खूपच धावपळ झाली होती. हे बघा, त्या ताईकडे काढत आहेत मुळे. काही शेतामध्ये इतके काही मुळे नाही आहेत, थोडेसे थोडेफार कडाकडाचे. आता ते पण काढून घ्यायला लागणार आहेत. आणि उद्या करू शेताचं रोटर. आता रोटर करायला माझे मिस्टरच येतील, मी काही येत नाही येत, कारण घरी पण काम असतं. ते आले इथे की मग आम्ही घरातलं काम आवरून घेतो. तर ठीक आहे, आताच्या व्हिडिओमध्ये इतकंच. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि थोडीशी माझी तब्येत पण बरोबर नाही आहे शिर्डीला जाऊन आल्यामुळे, पण आता काय करणार, करावं तर लागतं काम. आणि हे बघा, साईडला करडे पण काढायला आली आहेत. तर 5-6 दिवसामध्ये आता करडे पण काढणार आहोत, कारण की परत मग दुसरं पीक करायचं आहे इथे. तर ठीक आहे, तर तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटत आहेत मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.